मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात जमा झाल्यामुळे भंडारा शहरातील महिलांनी राज्य शासनाचे आभार मानले आहे. राज्य शासनाने नुकतीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्रभर सुरू केली आहे. या योजनेचा लाभ लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवातही झाली आहे. त्यामुळे भंडारा शहरातील महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ मिळाल्यामुळे राज्य शासनाचे आभार मानले आहे. तर महिला आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करतानाचा व्हिडिओ जिल्हा माहिती कार्यालय भंडारा यांच्या वतीने दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोज शुक्रवारला दुपारी 4 वाजता दरम्यान सोशल मीडियावर अपलोड केला आहे.
मी सविता सुरेंद्र भंडारी, आझाद वार्ड भंडारा इथे धनवर्षा महिला बचत गटाची सचिव आहे. माझ्या खात्यामध्ये 14 तारखेला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत 3000 रुपये माझे जमा झालेले आहेत आणि त्या 3000 रुपयामधून मी मुलांच्या शिक्षण आणि माझ्या घरगुती कामाकरिता ते वापर करणार आहे. याकरिता मी मुख्यमंत्री शिंदे साहेबांचा खूप खूप आभार मानते.
माझे नाव रंजना साखरकर. मी आंबेडकर वाडामध्ये राहते. माझ्या गटाचे नाव आहे सृष्टी महिला बचत गट. मला मुख्यमंत्री लाडकी योजनेच्या 14 तारखेला 3000 रुपये माझ्या खात्यावर जमा झालेले आहेत आणि त्या पैशामधून मी वैयक्तिक खर्चाकरिता आणि माझ्या बिझनेसकरिता वाढ म्हणून त्या पैशाचा मी उपयोग करेल. त्याकरिता मी शासनाचे खूप खूप आभारी आहे.
आणि बडवाईक, मी गांधीवाड गणेशपूर भंडारा, जिल्हा भंडारामध्ये राहते आणि मला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे 14 तारखेला रात्री 9 वाजता पैसे जमा झालेले आहे. आणि पहिला प्रश्न माझ्या मनात नेहमी असतो की प्रत्येक महिन्याला मला बिल भरायचं असते, त्यासाठी मी महाराष्ट्र शासनाला धन्यवाद म्हणते. Thank you so much.
नमस्कार, मी प्रतिभा शंकरराव बावनकुळे, अंगणवाडी सेविका, गणेशपूर क्रमांक 1, जिल्हा भंडारा इथून बोलत आहे. मी भरपूर फॉर्म भरलेले आहे आणि माझ्या भरपूर लाभार्थ्यांना लाभ मिळालेला आहे. माझ्या अकाउंटवर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे मला 14 ऑगस्टला 3000 रुपये माझ्या अकाउंटवर जमा झालेले आहे आणि त्या पैशाचे मी माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी वापर करणार आहे. धन्यवाद महाराष्ट्र शासन.
मी दीपिका मांडवे, मी गणेशपूरला राहते. मला 15 ऑगस्टला 3000 रुपये माझ्या खात्यामध्ये जमा झाले, त्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाला धन्यवाद म्हणते. आणि मी फर्स्ट इयरचा फॉर्म भरणार आहे. माझ्यात खूप इच्छा होती की मी ग्रॅज्युएशन करणार, पण ते करू शकले नाही. धन्यवाद महाराष्ट्र शासन.
वाडी बसमे मी सीतामाता महिला बचत गटातील महिला आहे. मुख्यमंत्री लाडली बहीण या योजनेचे मला 14 तारखेला 3000 रुपये मिळालेले आहेत. ते मी बिझनेसकरिता वापरणार आहे. शासनाचे खूप खूप धन्यवाद.